Navi Mumbai आमदार गणेश नाईक यांचा जनता दरबार आज, नागरिकांच्या समस्यांचे थेट निराकरण. नवी मुंबई ऐरोलीचे आमदार आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांचा नागरिकांच्या समस्या व तक्रारी ऐकून घेण्यासाठी प्रसिद्ध असलेला जनता दरबार आज गुरुवार 18 सप्टेंबर 2025 रोजी नवी मुंबईत आयोजित करण्यात आला आहे. या जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांना आपले प्रश्न थेट आमदार आणि विविध प्रशासकीय विभागांच्या अधिकाऱ्यांसमोर मांडण्याची संधी मिळते. या उपक्रमात प्राप्त होणाऱ्या अर्जांवर आणि तक्रारींवर शक्यतो त्याच ठिकाणी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जातो. जनता दरबाराची वैशिष्ट्ये. थेट संवाद. नागरिक आणि प्रशासन यांच्यातील दरी कमी करून थेट संवाद साधणे हा या दरबाराचा मुख्य उद्देश आहे. अधिकाऱ्यांची उपस्थिती. या दरबारात महानगरपालिका, सिडको, पोलीस, महावितरण आणि इतर संबंधित सरकारी विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहतात. त्यामुळे नागरिकांच्या तक्रारींचे विभागनिहाय वर्गीकरण करून त्या संबंधित अधिकाऱ्यांकडे तात्काळ सुपूर्द केल्या जातात. समस्यांचे स्वरूप. यामध्ये वैयक्तिक तक्रारींपासून ते परिसरातील सार्वजनिक समस्यांपर्यंत, जसे की पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, वीज आणि कायदा सुव्यवस्थेशी संबंधित विविध विषयांवर नागरिक आपली गाऱ्हाणी मांडतात. ठिकाण आणि वेळ. मागील अनुभवानुसार नवी मुंबईतील जनता दरबार सामान्यतः वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात आयोजित केला जातो. नागरिकांनी याची नोंद घ्यावी. दरबाराची सुरुवात साधारणपणे सकाळी 10 वाजून 30 मिनिटे वाजता होते. मात्र अर्ज स्वीकारण्याची आणि टोकन वितरणाची प्रक्रिया सकाळी लवकर सुरू होते. आमदार गणेश नाईक यांच्या या उपक्रमामुळे अनेक प्रलंबित कामांना गती मिळाली असून नागरिकांना आपल्या समस्या मांडण्यासाठी एक हक्काचे व्यासपीठ उपलब्ध झाले आहे.
सातवा दरबार. सुरुवातीला दरबाराला गती येत नव्हती, परंतु टप्प्याटप्प्यानं एकूणच सगळ्या प्रशासकीय यंत्रणांना आणि माझ्या समेत असलेल्या सर्व माझ्या समाज जीवनात, राजकीय जीवनात असलेल्या सहकाऱ्यांना एकूण जनता दरबार कशासाठी, कुठल्या पद्धतीनं त्याची कार्यरचना व्हावी याची माहिती पूर्ण मिळाली. आणि आज मला सांगण्यास आनंद वाटतो की नवी मुंबई महानगरपालिका म्हणा, नवी मुंबई पोलीस आयुक्तालय म्हणा, महाराष्ट्र राज्य विद्युत विभाग म्हणा किंवा सप्लाय अँड डिस्ट्रीब्युशन म्हणजे रेशन भाग म्हणा, रेशनचं खातं म्हणा, नगर तुमच्या महसूल विभाग म्हणा, सगळ्या अधिकाऱ्यांना त्या गोष्टीची जाणीव होऊ लागलेली आहे आणि अधिकारी वर्गांमधून अतिशय सकारात्मक जनतेची कामं होऊ लागलेली आहेत. आता काही दूरचित्रवाणीच्या माझ्या मित्रांनी तर मला जरा सुसवाद साधण्याचा प्रयत्न केला, तर मी त्यांना म्हटलं की आता सुरुवातीला 50% रिझल्ट होता, तो 55, 60, 65, आता साधारणपणे 80% आलेल्या समस्यांचं निवारण होऊ लागलेलं आहे. राहिलेल्या काही 20% त्या काही न्यायालयाच्या अधीन असलेल्या प्रश्न असतात, काही भावबंदकीतले प्रश्न असतात. अशा ह्या काही गोष्टी प्रशासकीय यंत्रणा त्याच्यामध्ये जास्त हस्तक्षेप करू शकत नाही, म्हणून काही शिल्लक राहतात. परंतु त्यातल्यातच सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दोन्ही घटकांना बोलवून त्याच्याशी सुसंवाद, त्यांना एकूणच समुपदेशन करण्याची गरज आहे. आणि त्याच्यामध्ये कोणाचं चुकतंय ते न्यायालयाच्या बाहेर सांगून तो न्याय निवाडा केला तर त्याच्यामध्ये अधिक आनंद येणार आहे. आणि म्हणून मी दरबार कधी 9 तास चालतो, कधी 10, आपला रेकॉर्ड 11 तासाचा झालेला आहे. तर 11 तास सुद्धा हे प्रशासकीय अधिकारी नॉन स्टॉप थांबतात. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी निश्चित एक त्यांना समज येतं, ही जनसेवा करण्याच्या मध्येच आपल्याला आनंद मिळतोय. आणि देवाच्या मंदिरात जाऊन देवाला फुलं वाहिली, देवाची आरती केली, त्या समानच जनतेच्या सुखदुःखाची आपण जर त्या ठिकाणी त्या दुःखातून त्याची मोकळीक केली तर तितकाच देवाला आपण प्रसाद किंवा आरती केल्यानंतर जितका पुण्य लाभतं तितकंच पुण्य इथून लाभतं. अशा प्रकारची जाणीव सगळ्यांना व्हायला लागलेली आहे. कधीतरी एखाद्या समस्येच्या वेळेला एखाद्या अधिकाऱ्याची चूक सकृतदर्शनी बघता शरीर वाटते, मग त्याला शेवटी मी पण माणूस आहे, क्रोध अनावर होतो, मग थोडंसं म्हणजे उंच आवाजामध्ये बोलावं लागतं. पण तो माझ्या मनातला त्याच्या व्यक्तिशः त्याच्या विषयीचा असलेला द्वेष किंवा राग नाही, तर तो त्या क्षणापुरता त्याने न आपल्या गोष्टी पूर्तता केल्या तर तो क्षणिक राग असतो. ती वेळ गेल्यानंतर ते पण न्यूट्रलाइज होतं. आणि बाब अशी की शेवटी कोणाची कुठला धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी मनात राग ठेवणं किंवा कुठेतरी द्वेष भावनेने अहंकाराने वागणं ह्या गोष्टी मानवाला अंतिम टप्प्यामध्ये शांततेचं मुक्तीचा मार्ग किंवा मोक्षाचा मार्ग उघडणारा असू शकत नाही. आणि म्हणून माझे म्हणणं आहे की शेवटी प्रश्न असा आहे, आपल्या समस्या मांडा. आणि माझं म्हणणं आहे की या ठिकाणी आलेल्या 80% समस्या या मानवाने निर्माण केलेल्या आहेत. जर समजून घेतलं तर या समस्या राहू शकत नाहीत. सुदैवानं मी एवढंच सांगेन की हे जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे आपले सेवक आहेत, हे आपल्या घरचे नोकर नाहीत.
काही काही लोकांना वाटतं की प्रशासकीय अधिकारी म्हणजे नोकरासारखे, असं तुम्ही वागवलं तर त्यांच्याकडून तुमची सेवा होऊ शकत नाही. तुम्ही जर का त्यांच्या सुद्धा भावना, शेवटी ते पण माणूस आहे, त्यांना सुद्धा कुटुंब आहे, पती आहे, पत्नी आहे, एखाद्या महिलेला पती आहे, पुरुषाला पत्नी आहे, मुलं आहे. जसे आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणाच्या समस्या, आपल्या आई वडिलांच्या आरोग्याच्या समस्या, प्रशासकीय वर्गाला सुद्धा ते पण माणसं, त्यांना त्या पण समस्या, त्यांच्या पण त्या समस्या त्या आहेत. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की लक्षात आलं का की मी एकूण जनता दरबाराच्या बाबतीमध्ये आता मला वाटतं पालघरला हा 24 तारखेला, विक्रमगडला 29ला ठाण्याला, त्याच्यानंतर डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, भिवंडी, सगळ्या पालघर जिल्हा आणि ठाणे जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हा जनता दरबार होणार आहे. उलट किंबहुना तुमच्या नातेवाईक महाराष्ट्राच्या कुठल्या कानाकोपऱ्यात जर तुमच्या लोकांवर अन्याय होत असेल तो पण या दरबारात मांडा. गणेश नाईक फक्त काय पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री नाही, मंत्री हा सरकारचा मंत्री आहे आणि सरकारचा मंत्री त्या त्या खात्याच्या सिस्टीमचा सन्मान करून कुठल्याही खात्यातल्या अडीअडचणी असतील तर त्या मंत्री महोदयांच्या किंवा त्यांच्या सचिवाच्या निदर्शनास आणून त्याच्यातून कामाचा निपटारा करू शकतो. म्हणून तुम्ही फक्त नवी मुंबईतल्या समस्या नका घेऊन येऊ. तुमच्या जीवनामध्ये किंबहुना UP असेल, बिहार असेल, केरळ असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, तिथल्या जरी समस्या असतील, तिथे कोणी जरी गुंडागर्दी करत असेल तर इथं तुम्ही आमच्याकडे मांडा, त्याचा पाठपुरावा नक्की केला जाईल. आपल्या माहिती करता. जय हिंद, जय महाराष्ट्र.